सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज सकाळी तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, ज्याच्यामध्ये नवीन पोलीस भरतीसाठी नवीन जे काही गट आहेत त्याची स्थापना झालेली आहे. मग याचा ऍडव्हान्टेज काय आहे, तर जागा वाढतील का वगैरे काय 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 पूर्ण सगळी इन्फॉर्मेशन पुण्याची सुद्धा काल जे की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत तथा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी जी घोषणा केलेली आहे काल, जी पाच नवीन ठाण्यांची निर्मिती असेल आणि मग एकंदरीत शेकडो पदांच्या जे काही नवीन पदभरतीसाठी त्यांनी अजून सुद्धा जागा वाढ करण्याची जी काही क्षमता आहे ती तिथंच अनाउन्समेंट केलेली होती, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आज सकाळी पूर्ण केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तो तुम्ही व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरी एक महत्वाची अपडेट जे गेले तीन चार दिवस झालं सांगतोय की पोलीस भरतीला वातावरण चांगलं आहे. सो आता ऍडसाठी कसे कसे प्रयत्न केले जातात वगैरे वगैरे याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर आपल्याकडे जे काही तीन चार पाच जिल्ह्यांची जी काही चालक आणि शिपायाची जी काही आकडेवारी आहे ही एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची ही ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आपण पोहोच करतोय. अशा पद्धतीनं छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांची सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या तीन चार दिवसामध्ये सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सो जशी जशी इन्फॉर्मेशन येईल तशी तशी तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम आपण महाराष्ट्रामध्ये प्रथम युट्यूबच्या माध्यमातून करणार आहोत. सो पहिलाच विनंती करतोय की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये जागा फॉर्म भरणार आहात, जे तुमचं प्लॅनिंग असेल त्या जागा पडतील तसं तुमचं प्लॅनिंग चेंज होत जातं, कुठं जास्त कुठं कमी वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. तर ज्यांना ज्यांना आपापल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचे असतील किंवा ज्यांना ज्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरायचे असतील अशासाठी तुमच्या जाहिरातीच्या पूर्ण विश्लेषणासाठी किंवा मार्गदर्शनासाठी आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आज चार जिल्ह्यात उद्या तीन चार जिल्हे येतील अशा पद्धतीने सर्व जिल्ह्यांची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पूर्ण मार्गदर्शन करण्याचं काम आपला चॅनल करतोय. पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं ही ज्या लिस्ट आहेत आता ह्या जिल्ह्यांच्या ज्या रिक्त जागेंचा विषय आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देणार आहे. सो ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व टेलिग्राम चॅनलचे लिंक आहेत, सर्वच्या सर्व, ते सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा रिक्त जागा ज्या आहेत ह्या याच्यामध्ये त्यांनी परिपत्रकामध्ये एक परिपत्रक वाचूयात आणि मग पूर्ण जागेचे विश्लेषण करूयात. सगळ्या जिल्ह्यांचं परिपत्रक वाचायची गरज नाही आहे, सेम ऍज अशा पद्धतीने फक्त जिल्ह्यांचे नाव वेगळे आहेत आणि पदांची संख्या वेगवेगळी आहे, त्यामुळे फक्त एकच परिपत्रक वाचूयात आणि मग पूर्ण मार्गदर्शन करूयात. तर बघा पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिवचे एक जे काही आहे परिपत्रक ते वाचूयात. तर बघा प्रति माननीय अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई. आता संदर्भ बघा, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं जे पत्र होतं, पत्र किंवा पोलीस भरती क्रमांक वगैरे त्यांनी दिलेला आहे सगळं, किंवा डेट दिलेली आहे. विषय बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरती करता रिक्त पदांची माहिती सादर करण्याबाबत. दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी रिक्त पदांची माहिती सादर करण्याबाबत.
बघूयात. उपरोक्त संदर्भ विषया अनुसरून सविनय सादर करण्यात येते की माननीय अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स वर दिलेल्या सूचनेप्रमाणे ही जी व्हिडिओ कॉन्फरन्स म्हणजे व्हीसी झालेला होता त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ त्यावेळी पूर्ण केलेला होता आपण, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. त्यावेळी सांगतोय म्हणजे एकवीस चारला नवीन जागेंची किंवा नवीन जागा किंवा रिक्त जागा किंवा पदोन्नतीने भरल्या जागा किंवा मयत असतील किंवा अनुकंप तत्वावरती असतील ह्या व्हीसी मध्ये हे सगळं पूर्ण करण्यात आलेलं होतं. आणि ह्याच्यामध्ये संबंधित जिल्ह्याचे जे सिनियर अधिकारी असतील त्यांना त्यांनी इन्व्हाइट केलेलं होतं आणि ही बैठक एकवीस चार रोजी पार पडलेली होती. त्याचं सुद्धा पूर्ण इन्फॉर्मेशन किंवा मार्गदर्शन विश्लेषण आपल्या चॅनलवरती पाठीमाग दिलेलं आहे. म्हणून सांगतोय एकही गोष्ट स्किप होणार नाहीये. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी अतिशय महत्वाचं, पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसाच्या जॉईनिंग पर्यंत तुमच्यासोबत हा चॅनल असणार आहे. सो काय करायचं विचार करा, ठीक आहे. बघा, सूचनेप्रमाणे या कार्यालयास आस्थापनेवरील सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरती करता दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त झालेल्या होणाऱ्या तसेच प्रतिनियुक्तीने रिक्त झालेल्या पदांबाबतची माहिती खालीलप्रमाणे सादर करण्यात येत आहे. म्हणजेच एक गोष्ट म्हणजे दोन हजार चोवीसच्या सगळ्या रिक्त जागा आणि दोन हजार पंचवीसच्या संभाव्य रिक्त जागा अशा पद्धतीनं हे अतिशय महत्वाचं जे काही परिपत्रक आहे ते आउट झालेलं आहे. बघा, आता याच्यामध्ये दिले तपशील दिल्या, संख्यात्मक आकडेवारी पण दिलेल्या आहे, स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. आता स्पष्टीकर स्पष्टीकरण आहे ते खूप मोठं आहे, त्याच्यावरती जायला नको, पण तपशील जे आहेत आणि त्याचबरोबर संख्यात्मक आकडेवारी आहे ते आपण वाचून दाखवूयात. एकूण रिक्त पदे किती आहेत तर एकशे पंचेचाळीस. हे फक्त धाराशिवचं सांगते, अशा पद्धतीने सर्व जिल्ह्याची इन्फॉर्मेशन पुढे पुढे येत जाईल, लक्षात ठेवायचं. तर एकूण रिक्त पदे एकशे पंचेचाळीस, एकूण रिक्त पदांच्या दहा टक्के एकूण रिक्त पदांच्या दहा टक्के जागा या एस आर पी एफ गटासाठी राखीव आहेत, म्हणजेच ज्या काही पंधरा जागा असतील त्या. तिसरा कॉलम आहे अनुकंप उमेदवारांकरता राखीव पदे किती आहेत तर सात पदे हे अनुकंप तत्वावरच्या जे काही मुलं मुली असतील त्यांच्यासाठी जाणार आहेत. त्यानंतर निव्वळ जाहिरातीकरता उपलब्ध पदे, अतिशय महत्वाचा विषय, निव्वळ जाहिरातीकरता उपलब्ध पदे म्हणजेच जाहिरात किती संख्येची पडू शकते तर एकंदरीत एकशे तेवीस जागा, टोटल एकशे पंचेचाळीस जागा आहेत, त्यातल्या दहा टक्के जागा ह्या म्हणजे पंधरा जागा ह्या एस आर पी एफ गटाकरता आणि त्यानंतर अनुकंप तत्वावरती सात जागा भरल्या जातील, म्हणजेच पंधरा सात बावीस जागा जर मायनस केल्या तर टोटल एकशे तेवीस जागा या धाराशिव जिल्ह्याकरता भरण्याकरता ह्या नवीन पोलीस भरती करता येणार, लक्षात ठेवायचं. आता अशा पद्धतीनं हे सगळं झालं एक परिपत्रक एका जिल्ह्याचं. सो आता सगळी परिपत्रक वाचून न दाखवता किती जागा रिक्त आहेत एवढंच फक्त सांगतो आणि मग कंटिन्यू आपण व्हिडिओ करूयात. समजलं का म्हणतोय? तर बघा चालू करूयात आपण प्रत्येक जिल्ह्याकरता. तर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, लक्षात ठेवा, सोलापूर ग्रामीणसाठी आपण बघणार आहोत जे शिपाई पदाकरता आहे.
कॉन्स्टेबल पदाकरता आहे. तर एकंदरीत जागा आहेत नाईन्टी टू, ब्याण्णव जागा या पोलीस भरती करता येणार आहेत, नाईन्टी टू. अजूनही याच्यामध्ये कमी जास्तपणा होऊ शकतो, लक्षात ठेवा. ब्याण्णव जागा या एकंदरीत पोलीस शिपाईसाठी, जे की पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीणसाठी ब्याण्णव जागा लक्षात ठेवा. याच्या पुढे गेलं तर बघा एकंदरीत जे की धाराशिव धाराशिवसाठी बघा पोलीस शिपाई करता धाराशिवसाठी पोलीस शिपाई करता बघा किती जागा आहेत. चालक शिपाईसाठी दुसराच कॉलम आहे, चालकसाठी आपण बघणार आहोत. तर धाराशिव जिल्हा चालकसाठी एकंदरीत तीस जागा या नवीन पोलीस भरतीसाठी असणार आहेत, तीस जागा या नवीन पोलीस भरतीसाठी असणार आहेत. नंतर आपण बघणार आहोत तिसरा धाराशिवच, धाराशिव शिपाईसाठी किती जागा आहेत आपण बघणार आहोत. तर तब्बल वन टू थ्री म्हणजे एकशे तेवीस जागा या धाराशिव शिपाई पदाकरता रिक्त असणार आहेत. म्हणजेच धाराशिव जिल्ह्याच्या शिपाई पदाकरता तुम्हाला एकशे तेवीस जागांची भरती ही पडणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत जालना करता, तर जालना शिपाईसाठी बघा एकंदरीत जालना शिपाईसाठी तब्बल एकशे चोपन्न जागा या रिक्त आहेत, म्हणजे एकशे चोपन्न जागेवरती भरती होणार आहे, एकशे चोपन्न जागेवरती भरती होणार आहे. म्हणजे एक दोन तीन चार या चारही जिल्ह्याच्या जागा याच्यामध्ये बघायला गेलं तर S C S T Vijay Vijay N T B N T C N T D S B C O B C S C B C E W S open अशा पद्धतीने जागा आहेत. आणि कमतीकृत आरक्षण बघायला गेलं तर सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पोलीस पाल्य आणि गृहरक्षक दल आणि अनाथ जे एक टक्का आरक्षण असतं अनाथसाठी, अशा सगळ्या जिल्ह्यांची इन्फॉर्मेशन तुम्हाला या चार जिल्ह्यांची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आता ह्या रिक्त जागेची तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. सो अशा पद्धतीनं जे काही पुढच्या जिल्हे असतील, बाकीचे जे काही उर्वरित चौतीस जिल्हे वगैरे राहिलेत, चौतीस किंवा बत्तीस, ते या दोन तीन दिवसामध्ये व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणून एकंदरीत जागा किती रिक्त आहेत याची सगळ्याच्या सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. म्हणजे भरती एवढ्या पदांची पडणार हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं जर तुम्ही बघायला गेलं तर पाठीमागच्या भरतीची कंपॅरिझन जर केला दोन हजार बावीसच्या, तर दोन हजार बावीसच्या भरतीच्या भरतीसोबत जर कंपॅरिझन केलं तर दोन हजार पंचवीसची भरती ही थोडी कमी आहे हे कळून आलंय. पाठीमागच्या जागा जरा जास्त होत्या आणि ह्यावेळच्या जागा थोड्या कमी झाल्यात, म्हणजेच शंभर टक्के जागा कमी होत चालल्या, कॉम्पिटिशन वाढत चालले आणि मग स्पर्धा वाढणार, आणि स्पर्धा वाढलं की मग किती तयारी करायची तुम्ही ठरवायचं आहे. कायम व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी तुम्हाला अलर्ट देतोय की तुमची तयारी काय ओळखा, तुमची जी फिजिकल आहे मैदानी सोबत तुमचं लेखीचा काय रेशो आहे, किती टक्के आहे तुमची तयारी सांगा. मैदानीला जर तुम्हाला चाळीस प्लस पडत असतील तर इकडे ऐंशी प्लस पडायला पाहिजेत, कारण सलग सलग एकाच दोन प्रमाणात तुमचा हा रेशो आहे.
मैदानी आणि लेखीचा एकाच दोन प्रमाणात रेशो आहे, लक्षात ठेवा. कारण पन्नास मार्कांचं फिजिकल आणि शंभर मार्काची लेखी हे जर कटवले तर एकाच दोन या प्रमाणात येतात, लक्षात ठेवा. सो रेशो जो आहे तो एका एकाच दोन प्रमाणात येतात. मैदानीला चाळीस प्लस इझिली घेतात, पण लेखीला सगळेच घोडे मागे राहतात. मग लेखीसाठी काय करायचं तर विचार करा, आतापासून वेळ आहे, जवळजवळ चार ते महिने चार महिने बाकी आहेत तुमच्याकडे लेखीसाठी, चार पाच महिने बाकी आहेत. आता हे जर लहान जिल्हे असतील तर लेखी लवकर होते, मोठे जिल्हे आहेत पुणे किंवा नवी मुंबई किंवा मुंबई सारखे जिल्हे किंवा पुण्यासारखा किंवा नागपूर सारखे जिल्हे आहेत त्यांना थोडा थोडासा वेळ लागतोय. लेखी ही मागे पुढे होते, पण सगळ्यात वेळ लागतो तो म्हणजे सीपी मुंबईला, कारण मोठी भरती आहे, मोठ्या जागा, मोठी उमेदवारी आणि त्याबरोबर मोठी फिजिकल आणि त्यानंतर मग बाकी जे काही लिस्ट वगैरे असेल ते प्रिपेअर करायला वेळ लागतो आणि मग लेखी परीक्षेला वेळ लागतो. म्हणजेच मुंबईसाठी पाच महिने आणि इतर जिल्ह्यांसाठी साडेतीन चार महिन्याचा अवधी आहे. तर या अवधीमध्ये तुम्हाला काही पण करून लेखीसाठी पंच्याऐंशी प्लस कसं जाता येईल यासाठी विचार करायचा आहे. आता हे झालं चार जिल्हे किंवा चार जिल्ह्याच्या घटकातील सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. अजूनही सर्व जिल्ह्यांची इन्फॉर्मेशन तुम्हाला या दोन तीन दिवसामध्ये देऊन टाकेन. आणि आता जर लेखीला तुम्हाला जर शंभर टक्के तयारी करायचं असेल, वन लाईनर करायचं असेल तर अतिशय महत्वाची आपली एक पीडीएफ बॅच आहे. पीडीएफ चार हजार पाचशे पाचशे प्लस प्रश्न आणि तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि अतिसंभाव्य. चार हजार प्रश्न, चार हजार पाचशे प्रश्न याच्यामध्ये आहेत वन लाईनर, जे अतिसंभाव्य आहेत, जे वर्ग दोन आणि वर्ग तीन साठी अतिशय महत्वाचे आहेत. जसे की पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, दारूबंदी असेल, तलाठी असेल, एमपीएससी ग्रुप सी असेल. तुम्ही एकाच पीडीएफ मध्ये वेगवेगळ्या भरतींची तयारी करू शकताय. सो ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ तुम्हाला अवेलेबल करून दिली. तुम्हाला जर ही पीडीएफ हवी असेल तर इथं जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. एकच टाइम घ्यायचा आहे, ह्याला लाईफ वगैरे काय नाही, कायमस्वरूपी वापरू शकताय, किती वेळा वापरू शकताय, किती वेळा वाचू शकताय, अगदी म्हातारा होईपर्यंत तुम्ही वाचू शकताय. सो चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर नंबरला लगेचच मेसेज करा. तुम्हाला चार हजार पाचशे प्रश्नांची पीडीएफ आहे ती ॲट अ टाइम एकत्र सेंड केली जाईल विदिन टू मिनिट्स. फक्त आणि फक्त दोन मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला ही पीडीएफ सेंड केली जाईल. समजलं? याचा रेट जर बघितला तर ऐंशी पैशाला एक पान असं पद्धतीने आपण दिलेला आहे. सत्तर ते ऐंशी पंच्याऐंशी जे काही असेल पैसे त्याला एक पेज आपण ह्या पद्धतीने रेट दिलेला आहे. सो तुम्हाला हवा असेल तर पटकन जाऊन आपल्या जे की व्हॉट्सअप मेसेज आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून टाकायचा आहे. आत्ताच घ्या, कारण की तीन चार महिन्यामध्ये जर ते सात आठ दहा वेळा जर रिव्हिजन झाली तर चॅलेंज देतो की सात आठ दहा बारा प्रश्न हे याच्यातील असतील. इथे एक एक मार्कांवरती बारा बारा दहा दहा मुलं आहेत, मग त्याच्यामध्ये मग एज फॅक्टर, मग एज्युकेशन फॅक्टर करून तुम्हाला एजनुसार वेटिंगला ठेवतात.
नाही तर एज्युकेशन क्वालिफिकेशन वरती तुम्हाला बाहेर काढतात. सो अशा पद्धतीनं तुमच्यावरती वेळ यायला नको म्हणून सांगतोय. जर दहा मार्क जास्त पडले, जर तुम्हाला एकशे वीस पडत असतील तर तुम्ही एकशे तीस घ्याल आणि तुमच्या कास्टच्या सर्वसाधारणमध्ये जाऊन तुम्ही बसाल, सर्वसाधारणमध्ये जाऊन बसाल म्हणतोय. समजलं काय म्हणतोय? सो विचार करा आताच. जर पीडीएफ हवी असेल तर आपल्या या स्क्रीनवर जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, पीडीएफ म्हणून टाका, तुम्हाला लगेच आपली टीम मदत करेल. पण आजपासून विडा उचला, काय पण करून ह्यावेळी वर्दीवर यायचं आहे. ह्याच्या पुढच्या जागा ज्या आहेत त्या आताच सांगतोय, ऑफिशियल अनाउन्समेंट करतोय. दोन हजार सव्वीस साठी, दोन हजार सव्वीसच्या पोलीस भरतीसाठी ह्या जागा असतील लय लय तर सात ते आठ हजार, सात ते आठ हजारच जागा असणार आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त जागा नसणार आहेत. मग विचार करा त्यावेळी कॉम्पिटिशन किती असणार आहे, त्यावेळी कॉम्पिटिशन किती असणार. आत्ताच अडतीस एकोणचाळीस हजार भरती प्लस ही दहा पंधरा हजारची भरती म्हणजे पन्नास हजारचा आकडा झाला, म्हणजे थोडंफार कुठेतरी बॅलन्स झाले. जास्त काय त्यांनी बॅलन्स करायला नाहीये, पण कुठेतरी काहीतरी बॅलन्स होत आले. मग ह्याच्यानंतरच्या भरत्या कशा होतील, तुटपुंज्या भरत्या होतील. आणि मग त्यावेळी लक्षात ठेवा, पश्चाताप करून घेऊ नका. काय असेल रणांगण त्या ह्याच युद्धभूमीत गाजवायचं आणि ह्याच वेळी गाजवायचं लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही ते शंभर टक्के करणार. काय पण करा आणि ह्यावेळी तुमच्या नावाचा इतिहास झालाच पाहिजे, छाताडावरती नेमप्लेट लागलीच पाहिजे आणि मग वर्दीवरती यायलाच पाहिजे. काय पण करा. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना हे जर मार्गदर्शन आवडलं असेल तर पहिला आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की याच्या पुढच्या ज्या जागा असतील त्या सगळ्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रथम तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न आपण करतोय. सो लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलचे जो ग्रुप आहे, जो दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत कार्य करणार आहे, तोही ग्रुप या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.